गाया घातल्या त्याच्या अंगावर पोरगा बायटीत झाला त्याला पोलीस संरक्षण नाही आमदाराचा त्या पुलकरचा दबाव आहे का दबाव सांगा आम्हाला आम्ही आहोत तिथं तयार कसं संरक्षण करायचं सांगा साहेब रात्री चाललेल्या पोराला उचलून अपहरण करून मारलंय तुमची गाडी नसती आणि तर मेला असता तो हो मेला असता पण ह्याला ही फायदा का उभा राहती संघटन हिंदू प्रतिष्ठान कसं काय चालतय काय सामाजिक कार्य हिंदू प्रतिष्ठानचं गोरक्षक झाला म्हणून सुप्रीम कोर्टाचा जजमेंट मी तुम्हाला पाठवतो त्यांना अधिकार नाही किती दिवस सहन करायचा आम्ही होता शहरात होता का तडीपार का नाही त्या वेणीला आमच्या पोरांनी झेंडा लावला वेणीला तर त्याला तडीपार केलं साहेब तडीपार केलं त्या अप हिमसाईरा तीनशे सात आहे का त्याच्यावर मेणीच्यावर त्याला तडीपार आणि या एनपीडी वाल्याला शहरात जागा सरकार भयंकर झालेलं साहेब सु्यस्त आणि पोलिसांवरला विश्वास उडाला ना काही जायचा नाही मला सांगा या विकाणी जगायचं कोणाच्या भरोसा तुमच्या शिवाय पर्याय मग ते कसा काय मोका मागणीय आरोपीवर मोका लावा सुट्टी देऊ नका त्यानंतर त्याच्या घरावर बुलडोजर चालवा त्यांनी काय कृत्य केलं अरे व्हिडिओ काढायचा अर्थ तुम्हाला व्हायरल करायचंय भयभीत करायचंय निवडणूक आहेत म्हणून तुम्ही आमचा वापर अजेंडा साठी करणार आमदार ते भेटायला गेल नाही तो तुमचा रोल नाही पण ही पद्धत नाही हो मानवता आहे मानवता जिवंत आहे साहेब आज त्या बाप अकराला बाप नाही त्यांनी काम नाही केलं तर आई जगणार नाही आणि त्याला भोंगळं करून मारलंय नाकाचं हाड मोडलंय आजही त्याला तुमच्या पोलीस स्टेशनला तो कोणतरी एक आरोपी डोळे वाटारून गेला सीसीटीव्ही काढा त्यांनी मला सांगितलं सोडू नका एकाला मास्टर माइंड असल्याशिवाय झालं नाही त्याचे वीडीआर सीडीआर चेक करा त्याला कोण पैसा पुरवतोय त्याला कोण ताकद देत या सगळ्याचे त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि याच्यामध्ये ऍक्ट सुद्धा लावा का तो दलित आणि आहे का मुस्लिमांसाठीच आहे का युएपी अॅक्ट लावा दे पाणी आणि पीडितांना पोलीस संरक्षण द्या नेहमी झाले आणि <coughs> त्याच्यात हिंदू प्रतिष्ठान नावाचं संघटन राष्ट्रसे बंद करा हिंदू राष्ट्र सगळ्या वेगवेगळ्या नावाने काढून दहशत पसरवायचं काम झालंय पहिलगाम ला काय विचारवा धर्म तिथं सुद्धा धर्म विचारला हे आतंकवादी घोषित करा यांना शिक्का मारा आतंकवाद्याचा त्याशिवाय हे महाराष्ट्रात फिरणं बंद होईल आणि कार्यालय जप्त करा काय डॉक्युमेंट आहे त्याच्याकडे विचारधारा आहे कोण पुरवतोय त्याला रसद बँक खाते बोला वेगवेगळे भडकाऊ लोक इथं आणायचे खांदोला तुमचीच परमिशन घ्यायची रॅल्या काढायच्या मी पूर्ण वाकाउंट वॉच केलं तर आश्चर्य वाटलं की तुम्ही गप्पा काय इथं सुद्धा अन्याय झाला होश में आओ होश में आओ जागिरा होश में आओ सरकार होश में आओ होश में आओ देवों से बड़ी होश में आओ होश में आओ होश में आओ वो लल याह मीलक फजेल मीलक फजेल लल याह मीलक सरकार बाबू साहब के देश में दादागिरी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी बाबू साहब के देश में कुंडागर्दी नहीं चलेगी नहीं चलेगी नहीं चलेगी बाबू साहब के देश में ليي <muchos> ر